हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता परत तुम्ही म्हणाल की संक्रांती दिवशीचा व्हिडिओ परत पूनमताईंनी शेअर केला, तर नाही, माझ्या ह्या मनातल्या वेदना आहेत. ज्या दिवशी मी खूप आनंदाने हा सण साजरा करण्याचा प्रयत्न केला, मला कुठं माहीत होतं की माझ्या आयुष्यात वेगळंच काही भगवंतानी वाढून ठेवलेलं आहे आणि ह्या सणाला मी पुरणपोळीचा स्वयंपाक केला. ही पुरणपोळी मी खाऊ शकणार नाही किंवा मी बायकांच्यात ववसायला जाऊ शक शकणार नाही, हे माझं थोडक्यात दुर्दैव आहे म्हणायचं. आणि ह्या माझ्या वाईट आठवणी त्या मी तुमच्याशी शेअर करत आहेत. ह्या आठवणी काय आनंदाच्या वगैरे नाही. जेवढ्या आनंदाने मी सकाळी उठून पुरणपोळीचा स्वयंपाकाचा घाट घातला आणि बायकांच्यात जायचं एवढ्या आनंदाने ह्या सणाची तयारी केली, मला कुठं माहीत होतं की हे माझ्यासाठी कुठंतरी वाईट दिवस आहे म्हणून. आणि संक्रांत होती पिवळ्यावरती, ही तर माझी कुठंतरी चुकी झाली. संक्रांत पिवळ्यावरती होती आणि मी संक्रांती दिवशी उंबऱ्यावरती हळद, गुलाबजल आणि गोमूत्राचं लेपन केलं, ते पिवळ्या रंगाचं, ते करायला नव्हतं पाहिजे, ते कुठंतरी चुकीचं झालं माझ्या हातून. आता हे मला जाणवतंय आणि त्या दिवशी जो मी आनंदाने व्हिडिओ केला हाच तुमच्याशी शेअर करत आहे. तर चला मग कंटिन्यू करा. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या पूनमताईला तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची खूप गरज आहे. आयुष्यात असे वाईट प्रसंग, चांगले प्रसंग येत असतात, पण आपल्याला काहीतरी शिकवण देऊन जातात, जे की मी संक्रांतीच्या दिवशी बघितलंच नव्हतं. संक्रांत ही पिवळ्यावरती आहे आणि मी खूप आनंदाने त्या दिवशी उंबऱ्याला त्या हळदीचं लेपन केलं. ही तर माझी खूप मोठी चुकी झाली आणि ही कधीच माझ्याकडे इथून पुढे ही चुकी होणार नाही. तर चला, माफी असावी, स्वामींची माझ्यावरती खूप कृपा आहे. कुठंतरी मी स्वामींना माझ्या हृदयापासून आईवडिलांच्या नंतर त्यांनाच मानते. बाहेरची माझी रांगोळी काढून झालेली आहे, उंबऱ्याला लेपन लावून झालेलं आहे हळदीचा आणि देवाची पूजा पण झालेली आहे तुळशीची. तर आता मला खण माझा पूजायचा आहे आणि चिवताईसाठी ठेवलेला आहे पाणी तापायला. तर चला अगोदर आजीच्या घरामध्ये म्हणजे देवघरामध्ये आहे माझा खण, ते खण पूजायचा आहे. ओवसा वगैरे आजीने केलेला आहे. बघा सूर्याचा प्रकाश असा छान येतोय का नाही. आबांचं चाललंय कीर्तन ऐकायचं सकाळ सकाळ, आजीचं चाललंय चहा प्यायचा. आमची आजी कशी चहा पिते, चहा प्यायला बोलाव की, चहा प्यायला या म्हणाव.
चहा प्यायला या.
हा पावडर व्यवस्थित लावली नाही वाटत तू.
कसलं तर लावायचे
आणि खण कुठे ठेवले
ते काय ते ताई पाच लावायचं सगळ्याला त्या खणाला एक एका.
हा लावते की.
अरे अगं येऊ.
इथं कुंकू लावलं नाही इथं. वंश फोकस कर,
उली उली आपल्याला ताटात नाही येणार.
नंतर फोकस कर.
मग काय, मी तर जाणार गाडीवर म्हाताऱ्याला घेऊन येणार ओसू.
कुठं नंतर ठेव. मस्त पैकी घरामध्ये सूर्यप्रकाश येतोय बघा, इथं दिसत असेल तुम्हाला. आणि चला आता मला पोळ्याचा स्वयंपाक करायचा आहे. चुलीवरतीच पुरण शिजायला घालणार आहे आणि चुलीवर स्वयंपाक करणार आहे आज <laughs> पोळ्याचा. चिवताईला पाणी ठेवलेलं आहे तापायला. बरीचशी कामं सकाळ सकाळ आटपून घेतलेली आहेत आणि इथून पुढे मग जायचं आहे बायकांच्यात. आहे का रे चिवताई? ये बा, तुझी मेहंदी कशी बघू दाखव. चिवताईची मेहंदी दाखवते मी तुम्हाला. केस विंचरलेच नाही बघा, इकडं ऊन दिसतंय घरामध्ये आली. ए चल की पिल्या,
देखो देखो क्या हो गया
कुणी काढली?
मम्मा.
हा, आणि प्रत्येक वेळेस मला हिचा त्रास असतो, त्रास असतो हिचा. चला आवरून घेते आता. आता चुलीवर घालायची आहे आम्हाला डाळ शिजायला. इकडं आजी तेल अगं आजी तेच पाण्यात टाका ना. आबा बसले चुली पुढं. हा हम्म. आबा कीर्तन बंद करा, चुलीपासून साईडला सरा. मस्तपैकी पाण्याला आदान आले, आता त्याच्यामध्ये डाळ टाकायची अशी शिजायला. आबाचं आमच्या कीर्तन चालले. आता चुलीवर स्वयंपाक करणार आहे आज. आता मीठ टाकले. झाकण ठेवायचं काय आजी? आ अगं उतू जाईल मग, जाळ लावू. आता तू शिजव, मी घरातलं बघते तोपर्यंत. मी इथं ठेवलेलं आहे कालचं खेंगड गरम करण्यासाठी. त्याचं कारण असं, जेव्हा आपण देवाला ओसून येऊ, बायकांना ओसून येऊ, त्यानंतर ना आल्याच्या नंतर ना हे आपल्याला खायचं असतं, नंतरच पुरणपोळी खायची असती. इकडं पाणी गरम झालेलं आहे, दाजीने घेतलंय पाणी. आता चला पटकन असा चहा ठेवून घेते. मी पण आली पाहिजे. तर या सगळ्यांनी चहा घ्यायला. आता माझं इथं चाललं आहे भज्यासाठी कांदा चिरते, तर दाजीसाठी चहा स्पेशल. जरा घ्या. बराच वेळ झालेला आहे, आपण डाळ शिजायला घातलेली आहे. तर बघूया डाळ शिजलेली आहे की नाही.
ते बघू शकता डाळ शिजलेली आहे. तर चला आता नाही आजी थोडीशी कसर बाकी आहे. आजी म्हणत होती डाळ शिजली डाळ शिजली, तर थोडीशी कसर बाकी आहे, अजून शिजू दे. तोपर्यंत माझा गुळ वगैरे टिचून होईल. सूट आणि बडीशोप वाटून झालेली आहे. बघा मी पुरणासाठी घेतलेलं आहे बडीशोप आणि सुंट घेतलेले आहे. इकडं भज्याचं कोथिंबीर, कांदा, मिरची चिरून ठेवलेली आहे. नाही आमटीचं तयार झालेलं आहे. तांदूळ, हरभऱ्याची डाळ, इकडं खोबरं भाजून घेतलेलं आहे, अद्रक घेतलेलं आहे, लसूण, कोथिंबीर आणि चुलीत कांदा भाजून घेतलेला आहे. तर आता मी पटकन हे वाटून घेते, मिक्सरला बारीक करून घेते. मग भजी आणि चुलीवरच करणार आहे बऱ्यापैकी आज स्वयंपाक मी, भजी वगैरे सगळं. डाळ शिजत आलेली असेल आता. बडीशोप आणि सुंठ आपण वाटून घेतली होती मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता ते पिठाच्या चाळणीच्या साह्याने आपण बा म्हणजे चाळून घ्यायचं आहे, कारण मोठं म्हणजे असतं ते पूर्णामध्ये नंतर बारीक होत नाही, त्यासाठी चाळून घ्यायचं आहे. ते बेसन पीठ आता भज्याचं पीठ कालवायचं आहे, तर थोडंसं जिरं टाकूया आणि त्याच्यामध्ये पाणी आणि मीठ टाकू प्रमाणानुसार वगैरे घातलेलं आहे. आणि इथं भाज्याचं पीठ फायनली आपलं कालवून झालेलं आहे. तर आता थोडा वेळ झाकून ठेवूया. मग मी गूळ टेचून घेते आणि पुरण मिक्स करून घेते. आता तेल गरम झालेलं दिसतंय आणि जे आपण टाकलं होतं तेल गरम झाले का नाही बघण्यासाठी हे अगोदर आता चुलीला टाकायचं. म्हणजे आमच्या आई स्वयंपाक चुलीवरती करायची तेव्हा अशी टाकायची आणि आजी ती पण टाकतात. तर मी काढून घेते भजी. जाळ लागलाय चांगला. आता हा काही गॅस नाही, इथं काही कमी करता येत नाही, जास्त करता येत नाही.
खाते की बाबा रोज येऊन चार पाच असते ते.
कोणाचं आहे कोंबडा? कोणाचा आहे?
काय वसंत भाऊच्या इथं पाच येते ते इथं.
वसंत बाबाला विचारा ना, त्या बायकोला विचारा.
काय हा
दोन कोंबडा घेऊन
हो.
लय भारी दिसतंय अगं.
होय ना,
नुसते कणसन गव्हाच्या कोंबड्यात टाक.
मला पण घे.
ऊस बी चा चाळलाय आवाने.
चाळलाय का?
मग टाकलंय सगळं.
अगं राहू दे की आजी, अजून वावसा होईल. म्हणजे आजी म्हणते लय वावसा नको, पण लय वावसा पाहिजे ना देवाला.
व हाय पण गव्हाच्या कुण्या टाकू दे की मग हाय अजून त्यात. आता आता कंस
राहू दे त्याला काय एवढं, वर वर्षात एकदा सण असतो आहे का नाही ग?
खंडोबाला आणि महादेवाला आणि ते
कंस सोलू दे आणि ऊसाच्या कांद्या टाकलेल्या लय मोठ्या हाय त्या. तेवढ्या
पण राहू दे ना जास्तीचा.
राहू दे असा वावसा जास्त
हाय की सोडतोय की.
ही साडी जरी घालून गेली तरी काय नाही.
बंद कर, असं नाही बोलायचं. दाखव.